श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्रतिभा तुमचं सर्वांचं स्वागत करते. खरं तर हा व्हिडिओ आहे पौष महिन्यातील पहिल्या रविवारचा आणि त्या दिवशी खूप सारं शेअर करायचं काही राहून गेलं. मी रविवारची सकाळी पूजा वगैरे करून घेतली, सूर्याला अर्घ हे दिलं आणि बाकीची सगळी कामं आटोपून घेतली. आणि आहो गेले होते बाहेरगावी लग्नाला आणि त्यांचा बर्थडे पण होता. म्हटलं तर चला त्यांना सरप्राईज द्यावं म्हणून थेट मी दुपारचं काही शूट वगैरे केलं नाही, थेट सायंकाळच्या वेळेचं हा शूट सुरू केलं. सायंकाळी जेवायला काय मेनू बनावं ह्या विचारातच होते. मग तेवढ्यात म्हटलं चला आज आपण मसाला काजू करी करावा. त्यासाठी कांदा आणि थोडे काजू उकळून गार करून घेतले आणि थोडे काजू मी फ्राय करून घेत आहे तुपामध्ये. तुपामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे कारण भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि परत त्याच कढईमध्ये आपल्याला जास्तीचं तेल टाकायचे, ते छान असं गरम करून घ्यायचे. आणि त्यामध्ये मी असं लसूण मी पेस्ट वगैरे काय केली नव्हती, खोडूनच घेतले होते. मोहरी टाकली, मोहरी टाकल्याच्या नंतर लसूण खोडून घेतलेला तो टाकून घेतला आणि तो छान असा फोडणीमध्ये लाल होऊ दिला. आणि त्याच्यात मी टाकला होता थोडासा कांदा, म्हणजे एक कांदा असेल बारीक कट करून, आणि तोही छान मी तेलात भाजून घेत आहे. कांदा चांगला <clears throat> लाल होईपर्यंत भाजून घेतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये घातलेला आहे एक टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा फोडणीमध्ये घालायचा आहे आपल्याला. आणि तोही छान असा मऊ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण मऊ होईपर्यंत भाजल्याच्या नंतर भाजीला म्हणजे चांगली टेस्ट येते, म्हणून तो चांगला शिजेपर्यंत, मऊ शिजेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा टोमॅटो अशा पद्धतीनं. आणि टोमॅटो चांगला भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हळद, आपले जे काही आपण बेसिक मसाले असतात भाजीला वापरतो ते घालायचे. पहिल्यांदा हळद घालून घेतली आणि तोपर्यंत मी धन्याची पूड आणि जिऱ्याची पूड हे मसाले तयार करून ते घेतले होते, ते भाजीत घालून घेतले आणि तेही छान असे फोडणीमध्ये भाजून घ्यायचे. तेलामध्ये छान भाजले म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो आणि भाजी एकदम छान लागते, टेस्ट छान येते. आणि त्यात लाल चटणी घालून घ्यायची. लाल चटणी घातल्याच्या नंतर जे आपण पेस्टसाठी तयार केलं होतं कांदा आणि काजू, त्यामध्ये थोडीशी दालचिनी, 2 लवंगा, 2 इलायची, हे खडे मसाले टाकून जी आपण पेस्ट तयार केली होती ती भाजीत घालायची आणि ती मिक्स करून घ्यायची छान. आणि त्यालासुद्धा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि जे आपण तुपात काजू फ्राय करून घेतले होते ते पण सोडायचेत. आणि ते सगळे सोडल्याच्या नंतर, मिसळून घेतल्याच्या नंतर त्यात आपल्याला दुधावरली साय घालायची त्या भाजीमध्ये. जी आपली रोजचं दूध आपण तापवून त्यावर जी साय निघते तीच घालायची, मी तीच घालते. आणि पाणी घालून घ्यायचे. जशी तुम्हाला रस्सा पातळ किंवा घट्ट असा हा पाहिजे तसा तुम्ही करू शकता. मला जास्त म्हणजे पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम असं हे करायची होती म्हणून मी ती केली. आणि नंतर चवीनुसार मीठ घातलं आणि हिरवीगार कोथिंबीर घालून अशी मसाला काजू करी तयार झाली. नंतर केल्या पोळ्या आणि आहो आले आणि त्यांना सगळं हे बघून खूप खुश झाले होते ते. आणि हे त्यांच्यासाठी हे फुलांचं स्वागत वगैरे माझ्या परीने केलं होतं. आणि छान असा केक तयार केला, कॅन्डल वगैरे लावून छोटंसं डेकोरेशनही केलं होतं. असं झाला आहोंचा बर्थडे. 21 डिसेंबरच्या दिवशीचा आहे हा व्हिडिओ. आणि छान असं बर्थडे सेलिब्रेशन केलं त्यांनी, आहोंनी कट केला केक. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असं हे आमचं छोटंसं आहोंच्या बर्थडेचं सेलिब्रेशन झालं होतं. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.